टीम आहे.
आता पेढा नीट पकड. पकड की ते.
एक मिनिट उनतीस सेकंड. झालं झालं.
अगं आजच्या तोंडात घाल की पान अजून. अगं तोंडात पान घाल ए, औरत.
चकुली दे.
अगं अंकू हर्षित तू व्यवस्थित धर. अगं अंके खाली कर की ग, ए.
अव्वा, अश्री काय रे आपलं?
अक्कल
ती नको टीम मला.
टीम टीम तर ऐका ऐका,
चलो.
अशा तऱ्हेने
आज आपल्या दिवाळीचा पहिला दिवस आहे, वसुबारस आहे आणि त्याच्यानिमित्त आम्ही एक खेळ खेळणार आहे. ही आपली टीम आहे सगळी आणि याच्यामध्ये दोन आहेत टीम.
हा बना.
एक पप्पांची टीम आहे, मम्मीची टीम आहे.
आता काय भांडण सुरू झालेलं आहे तिथं अशा तऱ्हेने बघू शकता तुम्ही.
हा, तर तर मी पहिला गेम सांगते. तर गेम आहे हा पिठाचा, म्हणजे हे जे पत्त्याची पान आहे ते आपल्या तोंडामध्ये ठेवून हे पीठ एकमेकांना पास करत लास्टच्या भांड्यात टाकायचे. जे दोन मिनिटामध्ये जास्त पीठ जमा करेल तो जिंकला. आता पप्पांच्या टीम मधले पप्पांनी कोणाकोणाला मागितलंय?
मी आहे, विश्वजित आहे, पेढे आहे आणि स्नेहल आहे.
मी मी स्वतः स्नेहल.
Yes.
आणि मम्मीच्या टीम मध्ये
माझ्या टीम मध्ये शीतल, अ, हर्ष- काय हर्षदा श्री एक आहे आमच्याकडे.
हर्षदा, श्री. हा, आता आता पहिला पप्पांची टीम खेळणार, पप्पांची टीम खेळल्यानंतर मग आमची टीम.
घाबरता.
चला.
यस.
पप्पांची टीम खेळायला तर आमची टीम.
हा, ओ सॉरी, मीच पप्पांच्या टीम मध्ये.
हा, कुठं कुठं ठेवायचं आहे?
देखा, असे पार्टनर सुरू झालेले आहेत काय करायचं.
हा, दे ह्याला. हा, तुमच्यावर डाव आला का नाही? मी वर्ण नाही वास सोडणार. हे वर्ण
पप्पा, असं काय करायचं नाही आहे तुम्हाला, चीटर म्हणून करू.
आपोआपच आपोआपच पडणार बघा, सगळं पीठ खालीच पडणार.
बरोबर. ए पप्पा, पहिला तुम्ही उभारणार आहे का?
हा, तू उभारणारस काय?
मी लास्टला.
ना, ठीक आहे. हा हा, तू कुठं उभारणार आहेस?
घेतायस काय पीठ? आपल्याकडे येतंय का पीठ?
एक नंबरला काय पहिला?
तुम्ही द्या मला.
हा,
अरे आम्हाला पत्त्याची पाणी तरी द्या.
आहेत की आपण कुठं? हा दिदे, एका माझा आहे.
ए तू हा घे, जे जाड बघून एक. हा,
अशा तऱ्हेने हे रेडी होत आहेत पोझिशन घेऊन.
अरे, आपल्या टीम वाल्यांनी लक्ष ठेवा, हात लावला की फॉल.
ए वाकते का बघा पहिला, कुठं वाकत नाही ते बघा.
हे दोन दोन घेऊ नको, दोन.
हा, चांगलं घ्या.
टू थ्री स्टार्ट. चालू. पडलं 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 पडलं.
हो हो हो, हो, पकड जा, पकड जा. हु, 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 पेढा नीट पकड. पेढा नीट पकड की.
फुकट नका, फुकट नका, फुकट नका.
पेढा.
गेलं गेलं.
हसवा लागल्या. अशा तऱ्हेने एक एक मिनिट होऊन तीस सेकंद झाले.
पेढा नीट पकड ते. काहीच नाही घाललं येतंय.
झाले.
पेढा हसायला लागलाय. अरे तू नीट पकडते त्यामुळे हसवायलंय ते.
शेवटचे वीस शेवटचे वीस सेकंद. लांब आहे. अरे जाते.
निम्म देतच आहे की तुम्हाला.
हे चोकोली पीठ आणि पीठ, हे पीठ आणि पीठ.
राहू दे, राहू दे, कर, कर आता नऊ मिनिटं संपत आलं ते.
अगं नाही पीठ आण.
एक तीन दोन एक च
तेवढंच लागणार. हा, घ्या घ्या लागलाय, कर कर कर. अजून एक मिनिट तुला मी
आ,
हाय हाय एक मिनिट.
पीठ घेऊन येते.
बहुतेक एकच मिनिट लावायला पाहिजे आपण टायमिंग.
हम्म.
नाही, असं ते दोन मिनिटे मज्जा येते तेवढी.
ए एकच मिनिटच टायमिंग असतो ते पप्पा.
हम्म, हम्म.
नाही, आता दोन.
दीड मिनिटाचं हे तीस झाले, बंद कर.
हा.
काय गं?
हा जरा.
एक दोन स्टेप थांब.
लवकर
हा झालं झालं.
चपला.
दीड मिनिट
दीदीचा मेकअप झाला तेवढ्यात.
अशा तऱ्हेने पियुषने तिचा मेकअप केलेला आहे खूप सुंदरपणे.
दीड मिनिट दीड मिनिटात किती झालं बघा. हा
दीड मिनिट
मी म्हटलं का नाही एक मिनिटात लावूया, तू दोन दोन मिनिटं.
हा चला उतरा या.
मला किती
सगळीत जास्त आम्हीच केले.
चला दीड मिनिट.
एका एक मिनिटाचं घेऊया का?
नाही नाही दीड मिनिट राहिले आता आपण इथं दीड मिनिट.
पीठ पीठ.
हा एवढं पीठ झालं.
अंकीला हसवू द्या.
अगं हे वेट पडलं पाहिजे का, वजन पडलं
हा दो दुखा लागले होठ.
ए, मी शेवटला थांबतो.
पाहिजे.
गप्पे.
जर ग असू दे का अक्का, काय होत हे
असं असतंय बाबा.
तू श्रीला पास कर, मी घेतो मग.
अगं तसं नाही होत ग.
हो मी येतच आहे का असं मी घेतो.
सरळ डाव हरवतेस तू, डाव
तू घेणार
पहिल्यांदा पहिल्यांदा मम्मी उभा केले, डाव हारताय तुमचा.
हरवतेस,
अक्का?
मम्मी
डाव हरवतीस तू.
नाही नाही, छान आहे.
येतो.
चोकले पहिला अक्काच राहू दे, मध्ये फुसफुस ते आपण घेऊया, पहिला तीच राहू दे.
नको मी घेतो घेतो.
अरे त्याला घ्यायलाच येणार नाही.
हा हा
हा मम्मी दोन, अगं दोन पानं घे, दोन पानं घे ना दोन.
अगं इथं कुठं आहे असं घालतो.
मी देतो मम्मीला घेणार. ओके
हा, ते काय करायचं ते करू दे.
बरं हा
तुला घ्यायला येते का बघ पहिला.
हे हो का दीड
दीड मिनिटाच लाव,
चांगलं करतो बघच.
मिनिटाचा. वन टू थ्री स्टार्ट.
दीड मिनिट स्टार्ट.
हे गप्प सांग.
गप्प बसा काय.
हो हो हो.
मम्मी सगळं गोळ केलेला आहे.
अंके. ओए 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 ओए
मम्मी मम्मीचं पान
मम्मी चांगली गेले की.
ओए ओए.
चप्पल उडलं आहे तुला. अगं आज तोंडात घाल की पान अजून. अगं तोंडात पान घाल, ए, आवरा लवकर.
जाम नरकी.
अगं तोंडात अक्का पान घाल ग तू.
बिचारी मच्छा
काय?
अगं अंकू
ए ए.
हर्षी तू खाली वाकी.
अगं अक्का तू
<laughs>
खेळ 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 लवकर.
ई, तो काय भरून दे ना हो.
अक्का तोंडात पान घाल, तुझं पान हलतंय. हर्षू तू व्यवस्थित धर. अगं अंके खाली कर की ग, ए.
अक्का टक्करच येतात आपली. महेश मध्ये.
हर्षू ए, तू असं तोंडात पुढे धर की असं तुझं असं पान होतंय.
आई.
हा हा अक्का अगं तसं काय करते?
हे मधले दोन टीम हे वीक. अगं घेत नाही.
घे घे.
घे घे लवकर.
मी जरूर खेळालोय मी आणि बिचारशी.
एक एक घे, अजून चालू, अजून एक एक एवढा एवढा डाव.
हा झालं झालं.
आई ग.
हा, आता ह्याच्यात जात आहे जास्त, ह्याच्यात जास्त आहे.
हा.
अव्वा, आश्रय काय रे आपलं? या आणखी किती फालतू खेळायला या.
आणि
ओके. टीम
अखंड टीम माझी ती आणि पाहिजे मला नको ही टीम.
या या दोघींवर अक्कानं काय
ही नको टीम मला.
टीम टीम बी च बघा तुम्ही, अशा
अक्का तू ह्या तरी
ए बंद पडलाय.
प्रकारे खूप घाण पद्धतीने हल हार हरलेले आहे.
माझी टीम नको मला.
डायरेक्ट पीठ नाकातच.
मी आणि बिचारा श्री आम्ही दोघं चांगल्या टीम मध्ये.
अगं कसं टाकायचं ते, कसं टाकायचं तू बघायला पाहिजे ना.
नशीब मम्मी पुढे उभा केलं नाही.
अशी काय टाकताय शरीर नाकातच चाललं ते,
सगळ्यात
सगळं नाकातच चाललं.
मी एकटं इंडिव्हिज्युअल म्हणजे मी व्यवस्थित खेळले, मी आणि श्रेना, बाकी या दोघी डिसमिस. आता हो का असं वाकलं तर तो पाय बी वाकला.
अगं तू पाठ राहते.
अशा प्रकारे ओ माझा चेहरा. अशा प्रकारे आपली दिवाळीची छान सुरुवात झालेली आहे.
मला हसवायला हू हू करायला लागलं.
तर हा व्हिडिओ कसा वाटला, आमचा गेम कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळं तोंडात काय काय.
आपण पुन्हा भेटूया उद्या.
हसाय तर मिळालं.
माझ्या नाकात सगळं.
Bye bye, good night, Jai Hind.
पप्पांची विचारच लागत होता.